नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अवकाली 95 क्विंटल, किमान दर 6,900 रुपये, कमाल दर 7,225 रुपये, सर्वसाधारण दर 7,062 रुपये. सावनेर अवकाली 2,400 क्विंटल, किमान दर 6,850 रुपये, कमाल दर 6,990 रुपये, सर्वसाधारण दर 6,900 रुपये. भद्रावती अवकाली 2,476 क्विंटल, किमान दर 7,000 रुपये, कमाल दर 8,035 रुपये, सर्वसाधारण दर 7,517 रुपये. समुद्रपूर अवकाली 3,085 क्विंटल, किमान दर 6,700 रुपये, कमाल दर 8,060 रुपये, सर्वसाधारण दर 7,200 रुपये. वडवणी अवकाली 682 क्विंटल, कमाल दर 7,979 रुपये.